नमस्कार, तर मी अवधूत राणे आज तुमच्या समोर घेऊन आलो ही खानदेशी शेती. म्हणजे आज मी प्रॉपर जळगावमध्ये आहे आणि हे शेतकरी आहेत. तर तुमचं नाव सांगू शकता? गाव कुठलं मूळ?
आमच्या गाव वजापूर.
ओजापूर म्हणजे कुठलं, एमपीमध्ये?
नाही, आमच्या गाव धवली, धवली.
धवले.
हां.
MP.
हां.
तर ॲक्च्युली हे एमपीचे आहेत, परंतु यांचं पूर्ण आयुष्यच खानदेशमध्ये गेलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्रात गेलेलं आहे.
50 वर्ष झालं.
आज 50 वर्षे झाले ते इथे शेती करतायत. आणि हे पाहू शकता, कारण शेती करणे एवढं सोपं सुद्धा नाही आहे. कारण तुम्ही पाहू शकता, कारण हे जे आहे ही स्वतःची शेती आहे तुमची?
स्वतःचे नाही.
ही शेती तुमची स्वतःची आहे?
नाही, स्वतःचे नाही, भाड्यासे कर रहा.
नाही. हे बघा, हे भाड्याचे. तुम्ही हिंदी पण
भाड़ा से करता.
अच्छा, साल का 20,000 रुपये आप लोग देते हैं. तो इथे कितना खेती है ये पूरा?
11 एकड़.
11 एकर यांच्याकडे शेती आहे. आणि हे जे आता हे जे पीक दिसतंय, ते हे पीक कसलं आहे?
सोयाबीन.
अच्छा, तर हे हा, सोयाबीन, तूर.
सोयाबीन, तुवर. हाँ.
तर हे सोयाबीन तूरची ही शेती आहे. आणि कारण आता हे सर्वसामान्यांना लोकांना ही शेती परवडत नाही, परंतु ही लोक एमपीवरून येऊन इथे महाराष्ट्रात शेती करतात, कारण त्यांच्याकडे मॅन पॉवर आहे. म्हणजे हे बघा, हा त्यांचा मुलगा आहे, त्यांची फॅमिली पण आलेली आहेत. त्यांच्याकडे हे स्वतःचे असे बैल जोड आहेत. आणि हे बघा, हे हे जे समोर दिसत आहेत ते पण त्यांचे जावई प्लस त्यांचा मुलगा. हे लोक शेती करतात. शेती करणं हा पण लोकांना म्हणजे लज्जास्पद वाटतो, परंतु खरं बघा, शेतकरी जर नाही जगला तर आपण खाणार काय? त्याच्यामुळे खरंच मी तर स्वतः शेतकऱ्यांना भरपूर मानतो. त्याच्यामुळे आज मी चालता चालता इथे खानदेशमध्येच ही शेती पाहण्यासाठी आलो, तर यांची मी मुलाखत घेतोय. तर हे तुम्ही ट्रॅक्टरने करता, तुम्ही हे बैलानीच का करता?
ट्रॅक्टर आपलं नाही आवडतं.
तर हे बैलानेच का करता तुम्ही?
महादेवले ते आम्ही सगळं पेरणे, उखरटे, कोयपणे सगळं महादेव करतो.
महादेव म्हणजे तुम्ही शंकराला मानता, म्हणजे शंकर देवाला, भगवानला मानता ती लोक. आणि ते बोलतात की बैल आपल्या शेतातून ज्यावेळी काम करतात, त्यावेळेला हे स्वतः शंकर येऊन आपल्या शेतात आपल्याला चांगलं धान्य पिकवून देतात. त्याच्यामुळे ही लोक ट्रॅक्टर वगैरे नाही करत, तर स्वतः बैलाचे दोन दोन जोड आहेत त्यांचे. हे पाहू शकता तुम्ही, हा एक बैल जोड आहे आणि हा स्वतःचा बैल जोड. तर ही मॅन पॉवर आहे स्वतः. साधारणतः किती तुम्ही एका फॅमिलीत आता हे शेतात करत?
आम्ही सहा, सात, आठ आम्ही, जवाई जवाने चार, आपला जवाईने चार, आम आठ.
हे एकूण एकंदरीत साधारणतः 12 लोक ह्यांच्या फॅमिलीमध्ये आहेत आणि ते एकत्र राहून इथे शेती करतात. कारण हे सुद्धा शेतकरी आहेत, ते सगळे गव्हर्नमेंट कामाला असल्यामुळे त्यांना ही शेती दिलेली आहे. वार्षिक 20,000 रुपये उत्पन्नावर दिले. तर साधारणतः तुमचं वर्षाचं उत्पन्न ह्या शेतीमध्ये किती होतं?
आपलं काही चांगलं आहे का, 2-2.5 लाखाचा.
2-2.5 लाख रुपये होतं. म्हणजे साधारणतः एवढ्या शेती
तर जास्त आहे नाही, 8-10 लाखाचा.
म्हणजे साधारणतः 8-10 लाख रुपये वर्षाला ही लोक ह्या शेतीतून कमवतात. स्वतःची शेती नाही, परंतु त्यांच्याकडे राबण्याची कला कौशल्य असल्यामुळे ही लोक शेती करतात. हे बघा, हा त्यांचा मुलगा आहे. तुझं नाव काय बाळा?
आनंद.
आनंद. पूर्ण नाव?
आनंद रसिंग
लाल. अच्छा, ठीक आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, एवढं चांगली शेती आहे आणि पूर्ण माळच्या माळ, म्हणजे एका मालकाची ही 11 एकर इथेच शेती आहे आजूबाजूला. तर शेती करणे हा व्यवसाय किती चांगला असतं हे सरळ सरळ दिसतंय. आणि हा खानदेशी शेतकरी आहे आणि ह्यांना शेतीमध्ये म्हणजे बैलांनी काम करण्यासाठी खूप आवडतं. तर खरंच खूप छान आहे आणि यांच्याकडून घेण्याचं हे आहे. साधारणतः किती दिवसात हे पूर्ण आता हे पीक होईल?
हे 2.5 महिना.
2.5 महिन्यानंतर.
ते 3 महिना धार.
2.5 महिने ते 3 महिन्यात पूर्णपणे येणार.
3 हा, 3 महिना हंगाम पुरा होऊन.
हंगामात पूर्ण झाला की मग तुम्ही ते काढून हे करताय.
हा.
ओके, ठीक आहे.
दोरी लाईन इसको दोरा मारे.
आणि त्याच्यानंतर मग काय, हे पीक झाल्यानंतर?
आता तुवर, जी तुवर पेरले ना, तुवर रहेंगे बाद में. जे जी काढले पेल. ये बाद में ये काढले. ये सोयाबीन पेल कापून लेऊ. बाद में ये तुवर.
अच्छा, तूर, तूर.
बाद में तुवर कापेंगे.
हां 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 समजलं. तर हे पाहू शकता, यांचे जू आहे त्याला दोन कोळपणी म्हणतात, त्याला कोळपणी आहेत आणि त्याने रान भांगलायचं पण काम करतं. तर हे किती छान आहे बघा. एका टायमाला दोन, म्हणजे एका टायमाला दोन सऱ्या घेऊन जातं आणि कोळपणी पण लवकर आवरते. खरंच बघण्यासारखं दृश्य आहे.